नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी अंजली, आपले prahar news मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. बातमी सुरू करण्या अगोदर आपण जर नवीन असाल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. आज नवी मुंबई येथे कोळी भवनच्या उद्घाटनप्रसंगी राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार माननीय ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांनी सुरू असलेल्या आंदोलनाच्या संदर्भाने विविध मागण्यांसंदर्भात सदिच्छा भेट घेतली. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांनी सोमवारी होणार या मंत्रिमंडळाच्या बैठकीत टप्पा वाढ, आज घोषित शाळा घोषित करणे, त्रुटीतील शाळा यांना वाढीव टप्पा देणे या आदी विषयांना न्याय मिळवून द्यावा अशी नम्र विनंती केली आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या विषयावरती त्यांनी सकारात्मकता दाखवली आहे. यावेळी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने के. पी. पाटील, सौ नेहाताई गवळी, नंदकिशोर धानोरकर, सुशील रंगारी, गजानन काकड, मंगेश बोढाले आदींची उपस्थिती होती. आपण जर नवीन असाल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.